Parbhani विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून वृक्ष लागवड व संवर्धन संकल्प अभियानास प्रारंभ झाला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या संतांच्या वचनानुसार मानवी जीवनाचा व वृक्षवल्लींचा संबंध अनादी कालापासून चालत आलेला आहे. परंतु सध्याच्या यांत्रिक करण्याच्या युगात होणारी प्रचंड वृक्षतोड ही पर्यावरणास हानिकारक आणि जागतिक तापमानवाढीसाठी कारणीभूत ठरत आहे. वृक्षांच्या सहवासाशिवाय मानवी जीवन सुखी व समृद्ध होणार नाही, ही बाब लक्षात घेऊन परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून वंदनीय बाळासाहेब ठाकरे वृक्ष लागवड व संवर्धन संकल्प अभियान परभणीत सुरू करण्यात आलेले आहे. या अभियानाचा शुभारंभ आज वीस जुलै रोजी शहरातील प्रभाग क्रमांक चार व पाच परिसरात असणाऱ्या कौस्तुभ मंगल कार्यालयात खासदार संजय जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून शहरातील प्रत्येक घरासमोर ज्येष्ठच्या प्रित्यर्थ तसेच मुलाबाळांच्या वाढदिवसानिमित्त मोफत झाड देण्यात येणार आहे व त्यांचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. या माध्यमातून येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य सुरक्षित करावे हा दृष्टिकोन ठेवत हे अभियान प संपूर्ण शहरभरात राबविण्यात येणार आहे. मागील त्या व्यक्तीला मोफत विविध प्रकारचे वृक्ष देण्यात येणार आहेत. वृक्ष लागवड व संवर्धनासाठी प्रत्येकाने या संकल्प अभि अभियानात सहभाग घ्यावा असे आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
तुम्ही पाहिलं असेल जागतिक तांबा तापमान कसं वाढतंय. या उन्हाळ्यातच तुम्ही पाहिलं की पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीसपर्यंत टेम्परेचर गेलं होतं आणि जगामध्ये कुठं पंचावन्न, फिफ्टी फायपर्यंत टेम्परेचर गेलं होतं. इथे ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा पर्यावरणाचा जे ऱ्हास झालेला आहे, जी एकीकडे आपण म्हणतो की विकास होतोय, विकास करत असताना प्लॅस्टिकचा कसा तुम्ही बघितला प्रादुर्भाव वाढलेला आहे, सिमेंट कॉन्क्रिटिंग झालेली आहे, मातीमध्ये पाणी रुजत नाही. अशा वेळेस तुम्ही पाहताय की बोर किती खालीपर्यंत आपल्याला घ्यावं लागतं आहे, रिचार्ज करावा लागतो बोर. या सगळ्या गोष्टीवर मात करायचं असेल तर पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी आम्ही एक नवीन अभियान काढलेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रत्येक घरामध्ये एक वृक्ष देतो आहे, मग ते बेलाचा असेल, शमीचा असेल किंवा फळांचं वृक्ष वाटप करण्याची योजना आम्ही काढलेली आहे. त्यामध्ये पेरू आहे, त्यामध्ये चिक्कू आहे, त्यामध्ये जांभूळ आहे, त्यामध्ये आंबा आहे, त्यामध्ये सीताफळ आहे. आणि आपल्या घरातील वडीलधारी मंडळी असतील किंवा लहान मुलांचा वाढदिवसाच्या प्रित्यर्थ म्हणा किंवा त्यांच्या स्मरणार्थ एक झाड प्रत्येक घराने लावलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये एक झाड असलं पाहिजे, ते पण फळाचं झाड असलं पाहिजे. इंडियन स्पेसीज त्यामध्ये असल्या पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल की फॉरेन स्पेसीजमुळं कसल्या प्रकारचं एन्व्हायरमेंटचं रक्षण, पर्यावरणाचं रक्षण होत नाही. म्हणून त्यामध्ये उंबर असेल, त्यामध्ये पिंपळ असेल, त्यामध्ये वड असेल, अशा प्रक्ष असे प्रकारचे वृक्ष या शहरामध्ये आपल्या लागले पाहिजे. यासाठी एक विशेष मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. आणि आज प्रभाग चार आणि पाचमधील प्रत्येक घरामध्ये बेलाचा असेल, शमीचा असेल किंवा फळाचं वृक्ष वाटप करण्याची योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आज लाभलेला आहे. त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की आपण हे वृक्ष जगवावे, या वृक्षाचं रक्षण करावे. त्यामुळे त्या त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की पक्ष्यांची संख्या जी कमी झालेली आहे तीसुद्धा वाढली पाहिजे. तुम्ही जर फळांचे झाडं लावताल तर पक्षी त्याला खायला येतील, त्यामध्ये बायोडायव्हर्सिटी असेल किंवा इकोसिस्टीम ज्याला म्हणलं जातं ती मेंटेन होईल आणि एक आदर्श शहर म्हणून परभणीची ग- गणना ही जागतिक स्तरावर झाल्याशिवाय राहणार नाही. आज फक्त चार आणि पाच हे दोनच प्रभाग झालेत. आता उर्वरित प्रभाग सोळा प्रभागमध्ये सुद्धा हे वाटप होणार आहे. टप्प्याटप्प्याने वाटप होईल. उद्यापासून दुसरे प्रभागसुद्धा घेतली जातील.
साहेब, वर्षप्रमुख.